नमस्कार. स्पर्धा परीक्षा म्हटलं की बुद्धिमत्ता चाचणी हा विषय आलाच आणि त्यातही तर्क आणि अनुमान म्हणजे लॉजिक आणि रिझनिंग हे अनेकांसाठी एक मोठं आव्हान असतं. हे प्रश्न दिसायला सोपे वाटतात, पण परीक्षेच्या वेळी नेमका गोंधळ उडवतात. पण गंमत अशी आहे की हे प्रश्न सोडवण्यासाठी एक विशिष्ट पद्धत असते, एक विचार करण्याची दिशा असते. आजच्या या विश्लेषणात आपण नेमकं तेच समजून घेणार आहोत.
आता हेच बघा ना, काही गाजर वांगे आहेत, काही वांगे सफरचंद आहेत आणि सगळी सफरचंद केळी आहेत. हे सगळं वाचून डोकं फिरायलाच लागतं, नाही का? यांचा एकमेकांशी काय संबंध असू शकतो आणि यातून योग्य निष्कर्ष कसा काढायचा? खरं तर हे प्रश्न मुद्दामच असे बनवलेले असतात की आपण गोंधळून जावं. पण काळजी करू नका, कारण या प्रत्येक प्रश्नाच्या मागे एक तर्क दडलेला असतो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहितीये? इथे पाठांतराला काहीही किंमत नाही. गरज आहे ती फक्त प्रत्येक प्रश्नामागे लपलेला पॅटर्न म्हणजे एक विशिष्ट रचना ओळखण्याची. एकदा का ती रचना आपल्या लक्षात आली की उत्तर अगदी समोर दिसू लागतं. चला तर मग आज आपण असेच काही पॅटर्न्स उलगडून पाहूया आणि हे प्रश्न सोडवण्याची कला शिकूया.
चला सुरुवात करूया त्या प्रश्नांपासून जिथे वेगवेगळ्या गटांमधले संबंध ओळखायला सांगितले जातात. अनेकदा शब्दांच्या जंगलात हे संबंध शोधताना आपण हरवून जातो, पण यावर एक अगदी सोपा उपाय आहे आणि तो म्हणजे एक साधं चित्र. इथेच वेन आकृत्या म्हणजे वेन डायग्रॅम्स आपल्या मदतीला येतात.
वेन आकृती म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हा वर्तुळांचा खेळ आहे. वेगवेगळ्या गटांना आपण वर्तुळांनी दाखवतो आणि त्यांच्यातला संबंध या वर्तुळांच्या मांडणीतून स्पष्ट करतो. एकतर एक वर्तुळ दुसऱ्याच्या पूर्णपणे आत असेल किंवा ते एकमेकांना थोडेसे छेदतील किंवा मग ते एकमेकांपासून पूर्णपणे लांब असतील. शब्दांपेक्षा चित्र जास्त प्रभावीपणे बोलतं आणि इथे तेच होतं.
चला एक अगदी सोपं आपल्या सगळ्यांच्या परिचयाचं उदाहरण घेऊया. भारत, महाराष्ट्र आणि मुंबई. आता हे तीन शब्द ऐकल्यावर आपल्या डोक्यात लगेच एक चित्र उभं राहतं, बरोबर? पण त्याला आकृतीच्या भाषेत अचूक कसं मांडायचं ते पाहूया. ठीक आहे, मग सुरुवात कशी करायची? सगळ्यात आधी यातला सगळ्यात मोठा म्हणजे सगळ्यात व्यापक गट कोणता? अर्थात भारत. आता या भारताच्या आत येणारा दुसरा गट कोणता? बरोबर, महाराष्ट्र. आणि शेवटी महाराष्ट्राच्या आत येणारा गट मुंबई. ही अशी उतरंड एकदा निश्चित झाली की आपलं अर्ध्यापेक्षा जास्त काम झालेलं असतं.
हे बघा, किती सोपं झालं. एक मोठं वर्तुळ जे भारताचं आहे, त्याच्या आत महाराष्ट्राचं वर्तुळ आणि त्याच्याही आत मुंबईचं वर्तुळ. ही एका आत एक अशी रचना त्यांच्यातला संबंध अगदी स्पष्ट करते. शब्दांचा सगळा गोंधळ बाजूला सारून एका चित्रात उत्तर आपल्या डोळ्यासमोर आहे. चला आता जरा पुढच्या लेव्हलवर जाऊया. आता आपण पाहणार आहोत विधाने आणि निष्कर्ष असलेले प्रश्न. हे प्रश्न म्हणजे एक वेगळाच खेळ आहे आणि याचे नियमही थोडे वेगळे आहेत.
एकदा हे नियम समजले की हा खेळ अगदी सोपा वाटू लागतो. आणि यातला सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे आपलं खरं जग, आपलं सामान्य ज्ञान सगळं काही विसरून जायचं. विधानामध्ये जे काही सांगितलं आहे, मग ते कितीही विचित्र किंवा खोटं असो, तेच आपल्यासाठी अंतिम सत्य आहे. विधानात जे दिले तेच ब्रह्मवाक्य.
आता हेच बघा, सर्व उंदीर मांजर आहेत. आपल्याला हसू येईल, कारण आपल्याला माहिती आहे हे खरं नाहीये. पण ह्या प्रश्नापुरतं हेच शंभर टक्के खरं आहे. याचा अर्थ उंदीर नावाचं वर्तुळ मांजर नावाच्या मोठ्या वर्तुळाच्या पूर्णपणे आत आहे. अशी कल्पना करा. आता दुसरं विधान, एकही मांजर कुत्रा नाही. म्हणजे काय? तर मांजर आणि कुत्रा यांच्यात काहीही संबंध नाही. त्यांचं जगच वेगळं आहे. म्हणजे मांजराचं वर्तुळ आणि कुत्र्याचं वर्तुळ एकमेकांपासून पूर्णपणे दूर आहेत.
आता विचार करा, जर सगळे उंदीर मांजराच्या घरात राहतात आणि कुत्र्याला त्या मांजराच्या घरातच एंट्री नाहीये, तर मग तो कुत्रा बिचाऱ्या उंदरापर्यंत पोहोचेल तरी कसा? शक्यच नाही. म्हणूनच एकही कुत्रा उंदीर नाही हा निष्कर्ष तार्किकदृष्ट्या अगदी बरोबर ठरतो.
चला, आता शेवटच्या आणि सगळ्यात मजेशीर भागाकडे वळूया. हे आहेत गुगली प्रश्न. म्हणजे असे शाब्दिक प्रश्न जे आपल्याला पहिल्या वाचनात हमखास फसवतात, पण खरं तर यात एक छोटीशी युक्ती किंवा एक साधं सूत्र लपलेलं असतं.
हा प्रश्न बघा. एक दोरी सात ठिकाणी कापली तर तिचे किती तुकडे होतील? पटकन उत्तर काय येतं मनात? सात, बरोबर? पण थांबा, इथेच तर खरी गंमत आहे. आपला मेंदू प्रश्नातला आकडाच उत्तर म्हणून स्वीकारतो, पण तो एक सापळा असतो.
प्रश्नातला महत्त्वाचा शब्द आहे सात ठिकाणी कापली. जरा डोळ्यासमोर आणा. आपण एक दोरी घेतली आणि तिला एकदाच कापलं. किती तुकडे झाले? दोन. अच्छा, दोनदा कापलं तर तीन तुकडे. अरे, इथे तर एक पॅटर्न दिसतोय. तुकड्यांची संख्या ही कापण्याच्या संख्येपेक्षा नेहमी एकने जास्त असते.
यामागे एक छोटासं सोपं सूत्र आहे. जेवढे काप त्याच्यापेक्षा एक जास्त तुकडा. म्हणजे एन काप असतील तर एन प्लस वन तुकडे. मग आपल्या प्रश्नात सात काप आहेत तर तुकडे किती होणार? सात अधिक एक म्हणजे आठ. पाहिलं, एका साध्या सूत्राने हा अवघड वाटणारा प्रश्न किती सोपा झाला.
चला तर मग आपण जे काही पाहिलं ते एकदा पटकन आठवून घेऊया. परीक्षेला जाताना ही तर्कशक्तीची हत्यारपेटी आपल्यासोबत असलीच पाहिजे, म्हणजे ऐनवेळी गोंधळ होणार नाही. तर काय लक्षात ठेवायचं? गटांचा संबंध आला की लगेच वेन आकृती काढा. विधान आणि निष्कर्ष दिसले की खरं जग विसरा आणि फक्त दिलेल्या तर्काला चिकटून राहा. आणि एखादा फसवा शाब्दिक प्रश्न आला की त्यामागे लपलेलं सूत्र शोधा, जसं की एन प्लस वन. आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक प्रश्नात आधी पॅटर्न शोधा. हीच आहे गुरुकिल्ली.
आता जाता जाता तुमच्यासाठी एक छोटासा मेंदूला खुराक. हा सांकेतिक भाषेचा प्रश्न बघा. आपण आज जी पॅटर्न ओळखायची पद्धत शिकलो तिथे वापरता येईल का? थोडा विचार करा. दोन्ही वाक्यांमध्ये कॉमन काय आहे? कोणता शब्द दोन्हीकडे आहे आणि कोणता सांकेतिक शब्द दोन्हीकडे आहे? याच दुव्यावरून तुम्हाला उत्तर नक्की सापडेल. विचार करत राहा, कारण बुद्धिमत्ता अशीच वाढत जाते.